आमदार सौ.शशिकला जोल्ले यांच्या वाढदिवसानिमित्त अब्दुललाट येथील रायडर जिनेंद्र सांगावे यास नवीन कावासकी रेसिंग बाईक दिली भेट. National motorsports bike rider Jinendra Kiran Sangave, राहणार अब्दुललाट, वयाच्या 7व्या वर्षापासून नॅशनल स्पर्धेत सहभाग घेत आहे. आज जिनेंद्र 15 वर्षाचा असून त्यानं आजपर्यंत नॅशनल आणि अशा इतर 5 चॅम्पियनशिप टायटल जिंकले आहेत, तर काही चॅम्पियनशिपमध्ये 6 वेळा दुसऱ्या स्थानावर राहिलाय आणि आतापर्यंत प्रथम, द्वितीय, तृतीय असे एकूण 175 पदकं पटकावली आहेत. या स्पर्धा भारतात बँगलोर, कोइंबतूर, गोवा, पुणे, जयपूर, नाशिक, इंदूर, भोपाळ, बरोडा, कोचीन, म्हैसूर, मेंगलोर यासारख्या मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये आयोजित केल्या जातात. अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील जिनेंद्रच्या जिद्द आणि कर्तृत्व पाहून जोल्ले ग्रुपचे सर्वेसर्वा अण्णासाहेब जोल्ले यांनी दखल घेत आज आमदार सौ.शशिकला जोल्ले वहिनी यांच्या वाढदिवसानिमित्त जिनेंद्र यास नवीन कावासकी रेसिंग बाईक भेट दिली आहे. यामुळे जिनेंद्रच्या रेसिंग करिअरला चांगली मदत होणार असून उपस्थित नागरिकांनीही समाधान व्यक्त करून कौतुक केलं. उपस्थित जनसमुदायासमोर जिनेंद्रने काही चित्तथरारक प्रात्यक्षिकं दाखवली, त्यामुळे सर्वांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. या कामी मधुकर पाटील, शरद जंगटे व प्रीतम पाटील यांच्याकडून प्रयत्न झाले असून सागर सांगावे यांनी आभार मानले. जोल्ले ग्रुप व कुटुंबाकडून जिनेंद्रला त्याच्या भावी स्पर्धेसाठी भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. विशाल क्रांती वृत्तसेवा, अब्दुल्ला.